दौलत दरोडा साहेबांचा आज विजय झाला प्रचंड मतांनी आणि या विजयामध्ये आपण देखील एक शिलेदार आहात. काय तुमची प्रतिक्रिया?
शांत संयमी व्यक्तिमत्व असलेले शहापूर तालुक्याचे माजी आमदार तसे आधी आत्ताचे विद्यमान आमदार दौलत दरोडा साहेब यांनी दोन्ही उमेदवारांना चारी मुख्य चित करून जो विजय संपादन केला, हा सर्वसामान्य जनतेचा विजय आहे.
या विजयामध्ये आपण देखील खूप मोलाचं सहकार्य बजावलेलं आहे अशी एक माहिती मिळते.
कारण की परिस्थिती अशी होती, किनिवलीकडे असो की सोगाव गट असो, ज्या ठिकाणी परिस्थिती रात्रीच्या वेळी जी वेगळ्या वातावरणाकडे वळत होती, त्याला आळा घालण्यासाठी आम्ही थोडाफार प्रयत्न केला आणि त्याचाच आज विजय हा साहेबांच्या पदरात पडला आणि त्यामुळे साहेब हे विजय झाले.